नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. kajalmaya ह्या मालिकेच्या बारा डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपली ही एक चेटकीण जी आहे ती आपल्या आभाला सर्व काही आरुषचा जो काही भूतकाळ आहे तो सांगत असते. ती चेटकीण बोलते की जो परिणाम व्हायचा तोच झाला, कारण ज्यावेळेस ह्या आरुषचा अभ्यास सुरू होता, ज्यावेळेस ही पर्णिका जी आहे तिचा जन्म कसा झाला आणि ती आरुषच्या आयुष्यामध्ये कशी आली हे सुद्धा सर्व ही चेटकीण जी आहे ती आपल्या आभाला सांगत असते. ज्या चेटकिणीचं अंग जे काळं निळं झालेलं असतं ते अंग जे आहे ते कशामुळे काळं झालं हे सुद्धा सर्व ही चेटकीण जी आहे ती आभाला सांगते. त्यावर इकडे आभा बोलते की अमरेश रावांच्या आयुष्यामध्ये कलावती नावाचं जे ग्रहण लागलं होतं ते आरुषच्या आयुष्यात लागता कामा नये. मी हा वृत्तांत जो आहे तो घेऊन जाऊ शकते का? त्यावर ती चेटकीण बोलते की हो बाळा, तू घेऊन जा हा वृत्तांत, कारण ही फक्त एक आबा सुरुवात आहे. या कुलवृत्तांतामधून तुला खूप काही शिकायला मिळणार आहे. त्यावर आबा खूप खुश होते. आबा बोलते की thank you असं म्हणत ती जो काही कुलवृत्तांत आहे त्याची एका कापडामध्ये गाठ बांधते आणि तो कुलवृत्तांत जो आहे तो आपल्या हातामध्ये घेते. इकडे ही आबा जी आहे ती त्या चेटकीणला बोलते की काळजी घे स्वतःची. त्यावर इकडे चेटकीण जी आहे ती आपल्या ह्या आबाला बोलते की तू सुद्धा स्वतःला जप, कारण खूप जोखमीचं काम मी तुझ्याकडे दिलं आहे. देव तुला सुखरूप ठेवो असं पण इकडे चेटकीण जी आहे ती आपल्या आबाला सांगत असते. दुसरीकडे आता आभा तेथून निघते. इकडे चेटकीण जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की हे बघ, मी तुला हे सांगितलं नाही कारण माझी ही अवस्था बघून घाबरायला नको, परंतु आभा तू अजिबात घाबरायचं नाही, तू अजिबात हरायचं नाही, मी तुला हरून पण देणार नाही. वेळणेश्वरा तू आभाला साथ दे, तिला बळ दे असं पण ही चेटकीण जी आहे ती आपली वेळणेश्वराला हात जोडून सांगत असते. तिकडे आता आभा जी आहे ती इकडे आपल्या हातामध्ये तो कुलवृत्तांत जो आहे तो इकडे बॅगमध्ये घेऊन इकडे घरी आलेली असते. तेवढ्यामध्ये मित्रांनो ही कनक दत्ता जी आहे ती इकडे त्या चाळीमध्ये बाहेर काहीतरी काम करत असते आणि आभा जी आहे ती समोर जेव्हा मैत्रिणीशी बोलत असते तेव्हा ह्या कनक दत्ताचं लक्ष जे आहे ते आभाकडे जातं. तर इकडे ही कनक दत्ता आपल्या मनाशी बोलते की ही वालावलकरांचं मूळ शोधायला गेली होती आणि काय घेऊन आली ही, असं ही कनक दत्ता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता आभाची आहे ती इकडे घरात येताच ही कनक दत्ता विचारते की काय गं, कुठे गेली होतीस? आभा बोलते की अहो मावशी, माझं काम होतं त्यामुळे मी गावी गेले होते. आता ही प्रेक्षकांनो ही कनक दत्ता जी आहे ना ती खूप आभाला विचारपूस करू लागते की असं एवढं काय अर्जंटली काम होतं की तुम्ही अशा गावी गेल्या होत्या. आता मित्रांनो ह्या आभाच्या बॅगमध्ये जे काही ते वृत्तांत असतो तो कुलवृत्तांत बॅगमध्ये असतो, चैन पूर्ण पॅक असते. तेव्हा इकडे ही कनकदत्ता लगेच बोलते की काय आहे त्या बॅगमध्ये, तुला जड झालं असेल, प्रवासामध्ये थकली असशील, दे इकडे. तेव्हा इकडे आभा बोलते की नाही मावशी, पुस्तकं आहे त्यामध्ये काही एवढं जड नाही आहे. तेवढ्यात ही पूर्वी जी आहे ती इकडे पटकन बाहेर येते आणि ती आबाला पळत येऊन घट्ट मिठी मारते. पूर्वी आबाला विचारते की काय गं, कुठे गेली होतीस? नंतर इकडे पूर्वी जी बोलते की अगं सांगून पण गेली नाही. तेव्हा इकडे ही कनकदत्ता जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की नेमकं ही कुठे गेली असेल, ही कशासाठी गेली असेल, तिचं काम जे आहे ते झालं असेल का, हिच्या पिशवीत काहीतरी आहेच, ते मिळवायलाच हवं, असं कनकदत्ता जी आहे ती आता आपल्या मनाशी बोलत असते आणि पूर्वी आणि ही आभा दोघी एकमेकींशी बोलत असतात. इकडे या कनकदत्ताला वसुधा असा कोणीतरी आवाज देतं. कनकदत्ता बोलते की आले आले. दुसरीकडे पूर्वी जी आहे ती आबाला बोलते की आभा तू नेमकं कुठे गेली होतीस? तेव्हा आभा बोलते की मला आरुषला भेटायचंय. आरुष कुठे गेलाय, मला भेटायचंय त्याला. तेव्हा इकडे पूर्वी बोलते की अगं पर्णिका इथे आली होती आणि ती घेऊन गेली आरुषला. त्या पर्णिकाने ना काहीतरी जादू केली आरुषवरती. अगं त्या पर्णिकाने काय केलं माहीत आहे का, तिच्या प्रेमाची खूप हवा लागली आपल्या दादा. तू त्याची बेस्ट फ्रेंड आहे. पर्णिका जी आहे ती त्याची बेस्ट फ्रेंड असल्यासारखं वागतोय तो. त्याला कॉफी काय आणून देते, त्याच्या गाडीवरती बसून कॉलेजला काय जाते. अगं आभा तिने तुझी जागा घेतली, तू नसताना बघ आता. असं जेव्हा पूर्वी बोलते तेव्हा आभाच्या डोळ्यात पटकन पाणी येतं. त्यावेळेस इकडे आभा बोलते की असं काहीच होणार नाही. असं म्हणत इकडे ही आपली आभा जी आहे ती पर्समधून मोबाईल काढते आणि इकडे आरुष जो आहे त्याला कॉल करत असते. तर दुसरीकडे पूर्वी जी आहे ती आभाला बोलते की आभा मला बोलायचं आहे तुझ्याशी, थांब. तेव्हा आभा लगेच फोन कट करते आणि बोलते की बोल. त्यावेळेस इकडे त्यानंतर आभा ही बोलते की नाही मला पटकन लायब्ररीत जावं लागेल. आता आभा ही लगेच लायब्ररीत येते. इकडे गोविंद काका जे आहे ते बसलेले असतात आणि ही आभा जी आहे ती गोविंद काकांना किती पुस्तके पेंडिंग आहेत, किती बाकी आहेत हे सर्व विचारत असते. तेवढ्यामध्ये इकडे गोविंद जो आहे तो सर्व या आबाला सांगत असतो की किती पुस्तके आलीत आणि किती यायची आहेत. दुसरीकडे आभा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता माझं काम झालंय, आता मी कुल वृत्तांताचा जो काही माझा भाग राहिला तो नक्कीच वाचू शकते. असं म्हणत ती पिशवीतून जो काही कुल वृत्तांत बांधलेला असतो एका कापडामध्ये त्याची गाठ सोडते आणि तो वाचायला घेते. आभाने जो कुल वृत्तांत वाचायला घेतलेला असतो तेवढ्यामध्ये एक मुलगा तिथे येतो आणि बोलतो की मॅडम ही पुस्तकं रिटर्न करायची होती. तेव्हा इकडे आभा त्याला ओके असं बोलते आणि ती पुस्तकं ठेवून घेते. हा जो काही कुल वृत्तांत असतो ना तो मध्ये दोन कोरे कागद असतात. त्यामुळे आता ही आभा विचार करू लागते की ही रिकामी कागद जी आहे ती मध्येच का असं म्हणत इकडे आभा जे आहे ते कागद बघू लागते. तेवढ्यामध्ये मित्रांनो खूप वारं येतं बरं का, आणि वाऱ्याची झुळूक इतकी काय येते ते कुलवृत्तांतामधील एक एक कागद जे असतात ते सर्व उडू लागतात. आता ही आभा पटकन सर्व कागदांना धरून ठेवत असते. तर दुसरीकडे आता हा आपला आरुष जो आहे तो इकडे लेक्चर झाल्यानंतर स्टुडंटशी बोलत असते. तेव्हा आता इकडे खूप स्टुडंट तिथे उभे असतात. आरुष त्यांना विचारतो की लेक्चर सुरू असताना तुमचं लक्ष कुठं होतं असं आरुष सर्व स्टुडंटला विचारत असतो. आणि तेवढ्यामध्ये ही पर्णिका जी आहे पर्णिका लगेच तिथे आलेली असते. आता पर्णिकाने अगदी सुंदर ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला असतो आणि समोर एक सुंदर मुलगी जी आहे ती उभी असते. पर्णिकाचं लक्ष जे आहे ते आरुषकडे जातं आणि पर्णिका ही आता थोडंसं पाय घसरून पडण्याचं नाटक करते बरं का प्रेक्षकांनो. इथे आता खूप मोठा एक वेगळाच ट्विस्ट आलेला आहे, कारण ही पर्णिका जेव्हा आरुषचं लक्ष आपल्याकडे नाही आहे तेव्हा इकडे पर्णिका थोडीशी खाली चप्पल जी आहे ती थोडीशी वाकडी करते आणि खाली जमिनीवरती पडून घेते आणि आई ग आई ग असं म्हणू लागते. तेव्हा आरुष लगेच बोलतो की पर्णिका तुला काय झालंय? अगं पर्णिका काय होतं तुला, पाय सरळ कर ना. तेव्हा इकडे पर्णिका बोलते की सर माझा पाय सरळ होत नाहीये. तेव्हा आरुष बोलतो की थांब मी तुला उचलून घेतो. तिचा हात जो आहे तो आपल्या हातात घेतो आरुष आणि तिला उचलून आपल्या मिठीमध्ये घेतो. तेव्हा आता ही पर्णिकाने सर्व नाटक केलेलं असतं बरं का प्रेक्षकांनो. तिचा एक वेगळाच हेतू असतो. तिने दोन्ही हात जे आहे ते आपल्या आरुषच्या गळ्यामध्ये टाकलेले असतात आणि ती आता आरुषकडेच बघत खूप खुश होऊन आरुषकडेच बघत राहते. बाकीचे सर्व स्टुडंट बघत असतात आणि आरुषला बिचाऱ्या ह्या काहीच माहीत नसतं की नेमकं हिचा डाव काय आहे, हिच्या मनात काय आहे हे बिचाऱ्या आरुषला काही माहीत नसतं. तेवढ्यामध्ये इकडे आभा जी आहे ती इकडे वाचनालयामध्ये बसलेली असते आणि ही पर्णिका ही आरुषच्या मिठीमध्ये जेव्हा असते तिला उचलून आणलेलं ही आभा बघते. त्यावेळेस इकडे आरुष ह्या आबाला बोलतो की बघ ना तिच्या पायाला कसं लागलंय. आभा जी आहे ती आरुषकडे बघते, कारण आता आरुषचं जे काही सर्व सत्य जे आहे ते आबाला पूर्ण माहीत झालेलं असतं. नंतर इकडे ही पर्णिका जी आहे ती आपला पाय जो आहे तो आपल्या आरुषच्या मांडीवरती ठेवते. ती बोलते की सर खूप दुखतंय हो माझा पाय. त्यावेळेस इकडे आरुष जो आहे तो आबाला बोलतो की अगं आभा जा बरं बँडेज घेऊन ये. त्यावेळेस आभा जी आहे ती बँडेज आणायला जाते. इकडे पर्णिका बोलते की सर मला खूप त्रास होतोय. आरुष बोलतो की अगं थांब पर्णिका थोडासा दम काढ, स्प्रे मारला की बरं वाटेल तुला. तेवढ्यात आभा जी आहे ती पटकन एक डब्बा आणून देते. इकडे ही पर्णिका सर्व नाटक करत असते. पर्णिका बोलते की सर खूपच त्रास होतोय मला. आहे तिच्या पायावरती स्प्रे मारत असतो. त्यावेळेस पुन्हा तो विचारतो की बरं वाटतं का गं तुला?
त्यावेळेस इकडे आबा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अरे आरुष, मी दोन दिवसामधून परत आले, तू साधं विचारलं सुद्धा नाही की कधी आली म्हणून. हिचा पाय दुखतो ते मान्य आहे मला, परंतु तू मला विचारायला हवं होतं की आबा तू कधी आली म्हणून. त्यानंतर इकडे नेमकं आता हे आपल्या आबाच्या टेबलवरती जो काही कूलर वृत्तांत असतो त्यामधील सर्व कागद जे असतात ते उडू लागतात आणि नेमकं तो कागद जो आहे तो ह्या पर्णिकाच्या हातात जातो. पर्णिका तो कागद जो आहे तो आपल्या हातात घेऊन वाचू लागते. त्यामध्ये सर्व आरुषच्या भूतकाळाविषयी असतं. ही पर्णिका जी आहे ती तो कागद घेऊन वाचू लागते. आरुष तर तिच्या पायावरती स्प्रेच मारत असतो आणि ही आबा तिच्याकडे बघत असते. असं बघायला मिळतं की मित्रांनो, इकडे आता ह्या आरुषवरती अजून एक कॉलेजमधील मुलगी जी आहे ती प्रेम करत असते. तिला आरुष खूप आवडत असतो. तर ती आपल्या मनाशी बोलते की माझ्या आरुषवरती प्रेम करते का, माझ्या आरुषच्या जवळ जाते का, तुला सोडणार नाही मी, आता बघतेच कशी आरुषच्या जवळ जाते. असं म्हणत ती मुलगी जी आहे ती एक प्लॅन बनवते. पर्णिकाला रूममध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि आतमध्ये वायू सोडलेला असतो. आता ही पर्णिका जी आहे ती आता श्वास घेण्याचं नाटक करते आणि तिथे खाली झोपून घेते. दुसरीकडे आता आरुष तिथे येतो. आरुष बोलतो की काय झालं? तेव्हा कॉलेजचे प्रोफेसर जे असतात ते बोलतात की आतमध्ये नेमकं पर्णिका अडकली आणि ह्या रूममधून खूप काही वायू लीक झालाय. तेव्हा आता इकडे आरुष आपल्या तोंडाला रुमाल बांधतो आणि त्या पर्णिकाला उचलून इकडे बाहेर घेऊन येतो. आणि तेव्हा इकडे ही आबा बोलते की अरे तुला जर काही झालं तर काय करायचं? तेव्हा आरुष बोलतो की मला काही झालं तरी चालेल, परंतु माझ्या पर्णिकाला काहीच झालं नाही पाहिजे. असं जेव्हा हा आरुष बोलत असतो तेव्हा ही आपली आबा जी आहे ती आरुषकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होतं बघणं सुद्धा एक खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर काजळ माया ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.